नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये आपल्या सगळ्यांचे मी सुनीता खूप खूप स्वागत करीत आहे. आजची आपली रेसिपी अगदी सोपी आहे आणि जिभेला चव आणणारी आहे. अगदी चिकनसोबत आणि चहासोबतही खाल्ली तरी भन्नाट अशी चव त्याची. यामध्ये सगळ्या डाळी कडधान्य मिक्स असतात, त्यामुळे चव तर अप्रतिम आहे. प्रमाण जर भाजणीचं तुम्ही व्यवस्थित घेतलं तर खूप छान प्रकारे कोंबडी वडे होऊ शकतात. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत पाचशे ग्राम, जोंधळे म्हणजेच ज्वारी घेतलेली आहे पाचशे ग्राम, चण्याची डाळ घेतलेली आहे दोनशे पन्नास ग्रॅम, त्यानंतर गहू घेतलेले आहेत अडीचशे ग्राम, पन्नास ग्रॅम बाजरी घेतलेली आहे, त्यानंतर पोहे दीडशे ग्राम घेतलेले आहेत, त्यानंतर जिरे वीस ग्रॅम, धने तीस ग्रॅम, मेथीदाणे दोन लहान चमचे आणि बडीसोप दहा ग्रॅम, उडदाची डाळ दीडशे ग्राम घेतलेले आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर त्याकरता पहिल्यांदा तांदूळ जे आहेत ते मी स्वच्छ पुसून घेणार आहे. रेशनचे तांदूळ असल्यामुळे त्यांना थोडीफार पावडर असते. आता तुम्ही पाहू शकता की मी फडक्याने पुसल्यानंतर त्या त्याची जी पावडर आहे ती सगळी त्या फडक्याला लागलेली असते. आपण तांदूळ धुवून घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. बाकीची पण जोंधळे जरी तुम्हाला वाटले की त्याला सफेद पावडर आहे तर ती तुम्ही पुसून घेऊ शकता. थोडासा ओलसर फडका केला तरी देखील चालेल. आता पाहू शकता ह्याला सफेद कलरची पावडर जी असते ती सगळी लागत आहे, तर ती आपल्या जेवणात आपल्या आपल्या पदार्थामध्ये जाऊ नये त्याकरता आपण स्वच्छ तांदूळ पुसून घ्यायचे आहेत. अर्धा किलो तांदूळ आहेत आपले हे. आता आपली धान्य जी आहेत ती भाजायला आपण सुरुवात करूया आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तांदूळ छान भाजून घ्यायचे आहेत. करपलेही नाही पाहिजेत. आपला जो गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आहे. आणि आता कलर पाहू शकता तुम्ही, कलर अगदी स्वच्छ दिसत आहे. आता एक कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला जास्त हाय फ्लेमवरती नाही ठेवायची. गरम झाली कढई की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. का तर काय होतं, जर तुम्ही फास्ट ठेवला तर फक्त ते जळतं, पण तांदूळ किंवा इतर जी धान्य आहेत ती व्यवस्थित भाजली जात नाहीत. तांदूळ थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, जास्तही कलर चेंज नाही झाला पाहिजे. आपल्या वड्यांची टेस्ट ही प्रामुख्याने तुमच्या भाजणीवर देखील अवलंबून असते, त्यामुळे फास्ट गॅसवर तर भाजणी अजिबात भाजायची नाही. त्यामुळे फक्त पद आपले जे जिन्नस आहेत ते करपतात पण व्यवस्थित भाजले जात नाहीत. छान बारीक गॅसवर मंदपणे हलवत राहायचं, अगदी छान भाजले जातात. तांदळाचा कलर पाहू शकता आता तुम्ही, चेंज व्हायला लागलेला आहे. आणि नेहमी मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे एका कॉटनच्या कपड्यावरती आपण ही भाजणी काढून घेणार आहोत, जेणेकरून त्याला घाम येऊ नये आणि ओलसरपणा येऊ नये त्यासाठी.
आता आपण ज्वारी छान प्रकारे भाजून घ्यायची आहेत. तुम्ही ज्वारी बोलू शकता किंवा जोंधळी बोलू शकता, ह्यामध्ये थोडाफार फक्त फरक असतो. आणि प्रामुख्याने सांगायचे म्हटले तर ज्वारीची सात समूहात वि वर्गवारी करण्यात आलेली आहे. पहिलं म्हणजे मिलो, काफीर, डेफिरिटा, डुरा, शाळू, हेगारी आणि काओलियांग. एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर शा साली दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेला मिलो नावाच्या ज्वारीचा प्रकार उदयास आला आहे. ज्या वेळेला एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली ज्यांनी हा दुष्काळ अनुभवला असेल ना, त्यांनी त्यांना नक्कीच याची माहिती असेल. तर अशा प्रकारे आपल्याला ज्वारी किंवा शाळू तुम्ही काही बोला, हे तुम्ही घेऊन छान भाजायचं आहे. लाह्या फुटायला लागलेल्या आहेत. लाह्या फुटल्या की आपली शाळू छान भाजली गेलेली आहे आणि तीही आपल्याला काढून घ्यायचं आहे. अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे लाह्यांसाठी प्रामुख्याने कावळी नावाचा ज्वारीचा एक प्रकार येतो, तर त्याची लागवड करण्यात येते आणि कावळीपासून आपल्याला छान लाह्यांसाठी लाह्या ज्याच्याने बनवतात ती शाळू आपण मिळवू शकतो. तर आता गहू भाजायला घेतलेले आहेत. गव्हाचंही सेम तसंच आहे. गव्हाचा छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला गहू भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ वापरताना प्रामुख्याने तुम्ही रेशनचे घेतलेत तर अतिउत्तम, कारण रेशनच्या तांदळाला चव छान असते. त्यामुळे शक्यतो आपलं वड्याचं जे साहित्य असतं त्याला रेशनचाच तांदूळ यूज केलेला चांगला. आता आपले गहूही छान भाजून झालेले आहेत. आपण त्या सेम फडक्यावर काढून घेऊयात. आपली भाजणी छान भाजली गेली ना की काय होतं की आपण ते जे पीठ आहे ते दोन तीन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. आता आपण चण्याची डाळ भाजायला घेत आहोत. चण्याची डाळसुद्धा तशीच थोडासा लालसरपणा येईपर्यंत आणि थोडी कडक अशी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. कारण जर वातावरण दमट असेल तर थोडीशी अशी मऊ पडलेली असते चण्याची डाळ आणि बारीक करताना घरघंटीवरती अतिशय त्रास होतो, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे ही भाजून घ्यायची आहे. बाकी कडधान्य कडक असतं, परंतु चण्याची डाळ जी असते ती नरम पडू शकते. तर आता डाळसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे कलर चेंज होईपर्यंत. सगळं सगळं साहित्य जर आपण छान भाजून घेतलं ना तर भाजणी आपली छान टिकते सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागते. आणि असं नाही की तुम्ही फक्त चिकनसोबत किंवा मटणासोबतच हे वडे करू शकता. तुम्ही अगदी वाटाण्याची काळी आमटी जी करतो आपण, काळी उसळ म्हणा किंवा रस्सा भाजी जी असते तिच्यासोबतही भन्नाट अशी चव लागते वड्यांची आणि तुम्ही अगदी कधीही करू शकता. आता आपण उडदाची डाळ जी आहे तीही भाजून घ्यायची आहे आणि एकसंध हलवत राहायचं. काय होतं की आपण धान्य तसंच टाकतो आणि काहीतरी काम करायला बाजूला जातो, तर त्यावेळेला ती जो पदार्थ आहे तो जळू शकतो. आता आपली डाळसुद्धा छान भाजून झालेली आहे, ती पण यामध्ये आपण काढून घेऊयात.
अतिशय सोपी रेसिपी म्हणजे सोपी भाजणी आहे, तुम्ही कधीही करून ठेवली तरी अतिउत्तम. आता आपण बाजरी जी आहे ती आपण छान भाजून घेऊया. बाजरी ॲक्च्युली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायची तर टाका किंवा नाही टाकलीत, स्किप केली, कोणाला नसेल आवडत तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण थोडीशी बाजरीची चव पण छान लागते, त्यामुळे थोडीशी मी बाजरी ॲड केलेली आहे. आता आपण धनेसुद्धा छान भाजून घेऊयात. धने फूड शक्यतो यूज नाही करायची. आपण भाजणी जेव्हा बारीक करायला देतो त्याच वेळेला यामध्ये याही मसाल्याच्याही गोष्टी आपण ॲड करून घ्यायच्या, त्यामुळे पिठाला छान खरपूसपणा येतो आणि मस्त असं लागतं. तर याचे वडेसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पाहू शकता धने आपले छान भाजून झालेले आहेत, तेही आपण काढून घेऊया याच भाजणीवर. आणि आपण जे हे सगळं साहित्य भाजतोय ते सगळं छान थंड झाल्यानंतरच आपल्याला घरघंटीवरती दळण्यासाठी द्यायचं आहे. चक्कीपेक्षा शक्यतो घरघंटीवरच दळायला द्यावं. त्याने काय होतं की चक्कीमध्ये जास्त पीठ आपलं उडलं जातं, पण घरघंटीमध्ये जास्त उडलं जात नाही. आणि ते जे लोक असतात घरघंटीवाले ते व्यवस्थितपणे साफ करून आपल्याला आपलं पीठ सगळं रिटर्न देतात. काही वेळेला कसं होतं की चक्कीमध्ये जवळपास पाव किलो पीठ हे उडण्यातच जातं, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे मी शक्यतो घरघंटीवरच देते दळायला. आता बडीसोप आणि जिरेसुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत. आता आपण मेथीदाणे जे आहेत तेही भाजून घेऊया. सगळी पिठं असल्यामुळे कधीतरी पोटाला आपल्याला बाधू शकतं आणि ते बाधू नये त्यासाठी मेथीदाणे आपल्याला टाकायचे आहेत, जेणेकरून पचायला अतिशय हलके होता होतात आपले वडे. आता तेही छान भाजून झालेले आहेत, तेही आपण भाजणीवर काढूया. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पोहे टाकायचे आहेत. पोहे मी शेवटी का घेतले तर पोह्यांना जास्त आपल्याला नाही गरम करत बसायचं आहे. आता सगळे पदार्थ भाजून झाल्यानंतर आपली कढई अतिशय गरम आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवर हे पोहे जे आहेत ते आपल्याला असे व्यवस्थित सगळे साईडला लावून छान कडक होण्यासाठी ठेवून द्यायचे. दहा मिनिटानंतर पोहेसुद्धा भाजणीवरती काढून घ्यायचे आणि सगळी भाजणी आपली थंड झाली की त्यानंतर घरघंटीमधून छान अशी बारीक करून आणायची. तर आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया छान छान रेसिपींसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.